नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे उमेदवारांना?
भारतीय जनता पार्टी वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक मागच्या टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाने आणि नगराध्यक्षांनी केलेल्या कामाच्या पोचपावतीवर आम्ही मतं मागतो आहोत. मागच्या टर्ममध्ये अत्यंत सुंदर परफॉर्मन्स आमच्या टीमने केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आदर्श नगरपालिका अशा पद्धतीने या नगरपालिकेचा गौरव होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले अनेक नगर परिषद, नगरपंचायतीचे पदाधिकारी, नगराध्यक्ष, नगरसेवक मुद्दाम ही नगरपालिकेचं काम बघण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. म्हणजे मला सांगायला आनंद एवढ्यासाठी वाटतो की लोक आम्ही काय करणार याचं पुस्तक छापतात. वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीने आम्ही काय काय केलंय, म्हणजे भारतीय जनता पार्टी अभिमानाने सांगू शकते की आम्ही मागच्या जाहीरनाम्यात ज्या सत्तावीस आश्वासनं दिली होती त्यातली जवळजवळ तेवीस आश्वासनं आम्ही पूर्ण केलेली आहेत. आणि या जाहीरनाम्यात त्याचा संकल्प फोटो नाहीये, त्याच्या ऍक्च्युअल केलेल्या कामाचे कामाचे फोटो यामध्ये दिलेले आहेत. आणि यानंतर पुढील पाच वर्षात भारतीय जनता पार्टी या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये काय काम करणार आहे याचं संकल्पपत्र आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे पार्ट वन आम्ही पूर्ण केला, पार्ट टू मध्ये काय करणार आहोत हे यामध्ये आम्ही सांगितलं आहे. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजन गिरप आणि सगळी टीम ही या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. म्हणजे तुम्ही सोशल मीडियामधले पत्रकार आहात, मुद्दाम लोकांच्या प्रतिक्रिया तुम्ही घ्या. म्हणजे एवढं सुंदर मच्छी मार्केट संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात तुम्हाला बघायला मिळणार नाही. एवढं सुंदर भाजी मार्केट की ज्या भाजी मार्केटमध्ये ज्याला बघितल्यानंतर जुनं प्रॉफिट मार्केटची आठवण येईल अशा पद्धतीचं स्वच्छ मार्केट, भाजी मार्केट हे या निमित्ताने तुम्हाला बघायला मिळेल. संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात कुठल्याच नगरपालिकेकडे, नगर परिषदेकडे स्वतःचं नाट्यगृह, अद्ययावत नाट्यगृह नाहीये. पण राजन गिरप आमचे उमेदवार आहेत, त्यांनी ते नगराध्यक्ष होते, त्यांनी खूप प्रयत्नपूर्वक आमच्या सगळ्या टीमने म्हणजे सुहास गौंडळकर असेल, राजन गिरप असेल, ह्या सगळ्या टीम, प्रशांत आपटे असतील, या सगळ्या टीमने हे काम अत्यंत चांगलं केलेलं आहे. अख्ख्या sindhudurg जिल्ह्यात किंवा माझं म्हणणं कोकणामध्ये नगरपालिकेने केलेले, डेव्हलप केलेले गार्डनचे प्लॉट्स आहेत ना, मुद्दाम बघा. मी एक सावंतवाडीचा अपवाद सोडीन त्यातनं एखाद्या एक गार्डनच्या विषयामध्ये, पण कुठेही जा अत्यंत गलिच्छ असे गार्डनची अवस्था दिसते. पण मुद्दाम तुम्ही वेंगुर्ला नगरपालिकेने डेव्हलप केलेले तिन्ही गार्डन बघा, तुम्ही तोंडात बोटं घालाल की कशा पद्धतीने ही गार्डन डेव्हलप आणि वेल मेंटेन गार्डन आहेत. त्यात त्यात म्हणजे एक काळ असा होता की नगरसेवकांमध्ये चढाओढ लागायची, टँकर कोण देणार म्हणून, टँकर पाणी पुरवठा देण्यासाठी. पण टँकर मुक्त नगरपालिका हे आम्ही घोषणा केली होती. मागच्या निवडणुकीत आमचेही उमेदवार टँकर जाऊन पाणी पुरवठा करत होते, पण मागच्या पाच वर्षामध्ये आम्हाला कधीही टँकरनी पाणी पुरवठा करावा लागला नाही. आणि हे आमचं स्किल आहे. कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप आमच्या नगरसेवकांवर आणि आमच्या या टीमवर कधी झाला नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं आणि अनेक पुरस्कार या नगरपालिकेने घेतले. म्हणजे गेल्या टर्ममध्ये, गेल्याच्या गेल्या टर्ममध्ये नगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी आम्ही आंदोलन केलेलं भारतीय जनता पार्टीने, की त्यांच्या प्रश्नांबद्दल आंदोलन केलं. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना सुद्धा माहिती होतं की ही जी नवीन टीम आता निवडून आली आहे, सत्तेत आली आहे, ही आपल्यासाठी काम करणार आहे. कर्मचाऱ्यांनी सुद्धा खूप मनापासून काम केलं, त्यांचे मी या निमित्ताने आभार मानेन. त्यामुळे मला खात्री आहे की आमच्या कामाची पोचपावती म्हणून पुन्हा भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्यामध्ये सत्तेत येईल. धन्यवाद.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.